विचार अ, तब्येतीची विचारपूस झाली, या व्यतिरिक्त राजकीय काही चर्चा झालेली आहे?
गेल्या पाच सहा दिवसापासून आमचे नेते एकनाथजी यांची तब्येत खराब होती, आपणही बघितलेलं आहे. त्यांना थ्रोट इन्फेक्शन आहे, त्यांना टेम्परेचरही आहे आणि त्यामुळे तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी खास करून या ठिकाणी आज आलो होतो. तसं तीन चार दिवसापूर्वीच मी वेळ मागितलेली होती, पण ते गावी निघून गेलेत, त्यानंतर माझा त्याचा संपर्क झाला नाही. पण आज मुद्दामहून मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो.
सर, काय बैठकी संदर्भात काय चर्चा झाली का?
चर्चा झाली का?
युतीमध्ये कुठेतरी आलबेल दिसून येते.
राजकीय काही चर्चा झाली आहे का? कारण
युतीमध्ये सगळं अलबेल आहे, अतिशय व्यवस्थित आहे, आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाहीत. मला वाटतं दोन दिवसापूर्वीच, तीन दिवसापूर्वीच एकनाथजींनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदही घेतली, आपल्या समोर सांगितलं, त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे मला काही नवीन सांगण्याची गरज नाही आहे. त्यामुळे ज्या सगळ्या काही कंड्या पिकवल्या जातात, अफवा येत आहेत की यांच्यामध्ये कुठेतरी मतांतर आहे, मनभेद आहे, मतभेद आहे, असं कुठेही नाही.
तर चर्चा पुढे का सरकत नाही?
एकनाथजी या बाबतीमध्ये अतिशय त्यांचं मत प्रामाणिक आहे, स्वच्छ आहे. सगळी पाच तारखेची आमची तयारी सुरू आहे आणि मला असं वाटतं की ते स्वतः उद्यापर्यंत त्यांची तब्येत जरा बरी होईल, त्यानंतर काही ते बैठकी घेणार आहेत, शासकीय काय असतील ते करण्याचं सध्या ते काळजीवाहू सरकार म्हणून काळजीवाहू मुख्यमंत्री पण आहेत, त्यामुळे ते बैठकी घेतील. आणि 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 ज्या सगळ्या गोष्टी सगळ्या बाहेर येत आहेत सूत्रांकडून आपल्या, तसं कुठेही मतभेद आमच्यामध्ये नाही.
सर, ते उद्या बरे होईल असं सांगितलं जातंय काय? भाऊ, ते उद्या बरे होईल असं तुम्ही म्हणतायत, उद्या बैठका घेईल.
गृहमंत्रीपद गृहमंत्रीपद पाहिजे अशी अशा अपेक्षा शिवसेनेच्या आमदारांची आहे.
कुठं अडवून ठेवलं की गृहमंत्री पद मिळावं.
गृहमंत्रीपद मिळावं अशी शिवसेनेच्या आमदारांची अपेक्षा आहे.
माझी या बाबतीमध्ये कुठे चर्चा झाली नाही, हा सगळा वरिष्ठ वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे. त्या बाबतीमध्ये एक शब्दही आम्ही बोललेलो नाही. कोणती मतं कोणाला पाहिजे, कोणती पदं कोणाला पाहिजे, कोणतं खातं कोणाला पाहिजे, या बाबतीमध्ये आमची चर्चा नाही. मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी आलेलो होतो. त्या संदर्भात काही चर्चा झाली, पण त्यांनी सांगितलं की मी स्पष्ट केलेलं आहे, या बाबतीमध्ये कुठेही माझ्या मनामध्ये दुसरं मत माझं नाही आणि जे काही होतं ते त्यांनी आपल्या समोरच दोन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे.
सर, महा
गिरीश भाऊ, आपण जर बघितलं तर तुम्ही म्हणतायत की ही सदिच्छा भेट आहे मात्र आणि गोष्टी पुढे सरकतील उद्यापासनं. अजूनपर्यंत चर्चा पुढे का सरकली नाही? उद्या त्याची तब्येत ठीक होईल असं तुम्ही सांगतात, नेमकं कुठला औषध उपचार केलाय तुम्ही?
नाही नाही, औषधोपचार नाही.
कारण संकटमोचक म्हणतात तुम्हाला.
आज उद्या तेच मला म्हणलंय की उद्या सहा डिसेंबरच्या तयारी संदर्भामध्ये बैठक आहे, मी ती बैठक घेणार आहे, त्यांनी असं सांगितलं मला. म्हणून तब्येत आता त्यांची चांगली आहे, चांगली होईल उद्यापर्यंत. आजही अजूनही हाताला सलाईन लागलेलंच आहे, आपण मी बघितलं स्वतः. पण मला असं वाटतं की उद्यापासून एकनाथजी स्वतःच सगळ्या गोष्टीचा लीड घेतील. आम्ही सर्व एकत्रच आहोत, आमच्यामध्ये कुठेही दुरावा नाही, कोणाच्या मनामध्ये कुठेही म्हणजे आम्ही प्रामाणिकपणे युतीमध्ये एकत्र आहोत, मी पुन्हा सांगतो आपल्याला. आणि त्यामुळे उद्यापासून परवापासून तुम्हाला दोन तीन दिवसात आमचा शपथविधी आहे पाच तारखेला, त्यावेळेला आम्ही सगळे एकत्रित राहणार आहोत.
सर, अ, दीपक केसरकर असं म्हणतायत की शपथविधी जो आहे अ, तो महायुतीचा आहे, भारतीय जनता पार्टीचा आहे असं वागू नका, असं दीपक केसरकर म्हणतात.
सर, एकनाथ युतीमध्ये सगळं असेल आहे.
अजिबात नाही.
शपथविधीसाठी जी जागा निवडलेली आहे ती बघण्यासाठी बावनकुळे साहेब आज त्या ठिकाणी गेले होते. अचानक म्हणजे कार्यालयात बसले असताना दोन तीन कार्यकर्ते ठरवलं की आपण तिकडे जाऊन चक्कर मारू, एवढंच झालं. पण त्या संदर्भामध्ये म्हणून कोणाशी कॉर्डिनेशन झालेलं नाही, हे खरं आहे. उद्या आम्ही सगळेजण त्या ठिकाणी एकत्रितपणे जाणार आहोत, हे आमचं ठरलेलं आहे. संध्याकाळीच ठरलेलं आहे, दुपारीच ठरलेलं आहे. पाहणीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि पुढचे सगळे निर्णय जे काय असतील ते तुम्हाला दिसेल की आम्ही एकत्रितपणे घेणार आहोत आणि एकत्रितपणेच त्या ठिकाणी राहणार आहोत.
फडणवीस
पाच तारखेचा निर्णय जो आहे, पाच तारखेचा शपथविधी जो आहे, हा अतिशय दिमागदार असा कार्यक्रम या ठिकाणी होईल. आम्ही सगळे सोबत राहू.
सर, महायुतीमध्ये सर्व अलबेला आहे असं तुम्ही म्हणताय, परंतु मग उशीर का असा आरोप विरोधक लावतायत.
फडणवीस यांच्याशी काही बोलणं झालं का
कुठला उशीर?
उशीर
उशीर होतोय
पाच तारीख ठरलेली आहे,
मुख्यमंत्री डिक्लेअर होत नाहीये.
का तर एवढं संख्याबळ बहु बहुमत असताना देखील
पाच तारीख पाच तारीख ठरलेली आहे. एवढं माइंडेड लोकांनी, जनतेने, मतदारांनी आम्हाला दिलेलं आहे. जनता सुद्धा खुश आहे, आपण हे बघतात आणि आम्ही सगळे खुश आहोत. याच्यामध्ये कुठे फक्त तब्येत एकनाथजींची खराब होती, त्यामुळे आपणही बघितलेलं आहे चार पाच दिवस ते गावी होते, दोन दिवस गावी होते, नंतर इथे आल्यावरही त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हे सगळं स्पष्ट आहे आपल्यासमोर. त्यामुळे इथे कोणामध्येही आमच्यामध्ये मतमतांतर नाही.
सर? ते फडणवीसांना फोन लावून दिला का त्यांचे विचार बातचीत करण्यासाठी?
फडणवीसांना फोन लावून देण्यात आला का या ठिकाणावरनं? शिंदेची बातचीत करून दिली आहे का फडणवीसांसोबत?
मला वाटतं फडणवीस साहेब आधीच त्यांच्याशी तब्येतीची चौकशी त्यांनी केलेली आहे.
राजकीय काय बोलणं झालंय?
फडणवीस साहेब त्यांच्याशी तब्येतीची काळजी घ्या, तब्येत कशी आहे म्हणून मला वाटतं विचारपूस माझ्या माहितीप्रमाणे त्याची विचारपूस झालेली आहे आधीच.
मात्र अमित शहा असतील, मोदी असतील, हे देखील शपथविधीला येणार आहेत. काय वाटतं एकंदरीत पाहायला गेलं तर?
सगळे येणारे एक दिमागदार कार्यक्रम शपथविधीचा आमचा या ठिकाणी होईल आणि त्यामध्ये सगळे नेते सगळे नेते या ठिकाणी देशभरातले सुद्धा या ठिकाणी शपथविधीला येतील. आणि आम्ही
विरोधकांना बोलवणार का?
निश्चित आता ते प्रोटोकॉल आहे,
सर,
अजितदादा
प्रोटोकॉल आहे.
दिल्लीची बैठक होणार का? दिल्लीला काय बैठक होणार का आता
अजितदादा दिल्लीला गेले होते,
कारण
या
दिल्लीला गेले होते
अजितदादा
संदर्भात?
या संदर्भात मला
दिल्लीला दिल्ली
अजितदादा
कुठलीही माहिती नाही. दिल्लीला बैठक होणार नाही होणार, मी फक्त तब्येतीची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. दिल्लीला बैठक होणार नाही होणार, कोणती खाती कोणाकडे राहणार, कोण मंत्री राहणार या बाबतीमध्ये कुठली चर्चा आमची झालेली नाही.
आज खाते वाटप अंतिम टप्प्यात आलंय,
खाती वाटप खाती वाटप सर, खाती वाटपसाठी काय रेशो ठरलाय का? खाती वाटपसाठी काय रेशो ठरलाय का?
मला काही या संदर्भात माहिती, मी छोटा कार्यकर्ता आहे. या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ नेते देवेंद्रजी आहेत, अजितदादा पण आमचे आहेत, सोबत आहेत, एकनाथजी स्वतः मुख्यमंत्रीच आहेत आजही, आणि मला वाटतं ते तिघी निर्णय करतील आणि त्यानंतर वरिष्ठ पातळीवर दिल्लीला हा सगळा निर्णय होईल.
Sir sir
व्यवस्थित बैठक झाली
कारण
sir sir
का
संकटमोचक म्हटलं जात
भाजपाचे संकट मोचक
अगदी अतिशय आपण बघितलं
संकटमोचक.
झाली का? भेट दिली भेट दिली का किती?
जवळपास एक ना सव्वा तास आम्ही दोघं जण गप्पा करत होतो. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली. गेल्या आम्ही अडीच वर्षामध्ये किती कामं केली, कशा पद्धतीने आम्ही रात्रंदिवस मेहनत घेतली, त्याचं फळ आम्हाला कसं मिळालं, या सर्व बाबतीमध्ये आमची चर्चा त्या ठिकाणी झाली. कुठेही आमच्या मनामध्ये किंतु परंतु या बाबतीमध्ये नाही. आणि म्हणून आता पुढचे पाच वर्ष आम्ही तिन्ही पक्ष, सगळे आमची महायुती घटक पक्ष आम्ही सोबत काम करणार आहोत. आणि राहिलेले सर्व जे उर्वरित प्रकल्प आहेत, कामं आहेत, जे सुरू आहेत, जे नवीन काही करायची आहेत, ती आम्ही अतिशय वेगाने करणार आहोत. केंद्र सरकार आमच्यासोबत आहेत, मोदीजी सोबत आहेत, अमित भाई सोबत आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही.
सर, भाजपाचे संकट मोचक म्हणून आपल्याला पाहिलं जातं, त्यामुळे जेव्हा तुम्ही क- जाता कुठेही तेव्हा तो प्रॉब्लेम नेहमी सॉल्व्ह करता, असं काही घडलं का आज कुठे?
आजची चर्चा काय झाली?
नाही, कुठेही हा प्रॉब्लेमच नव्हता.
सकारात्मक
हा प्रॉब्लेमच नव्हता खरं म्हणजे. मी फक्त तब्येतीची चौकशी करायला या ठिकाणी आलो. अतिशय एक सव्वा तास आमची खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी चर्चा झाली.
हा हा
कुठेही एकनाथजींच्या मनामध्ये कुठेही किंतु म्हणजे इतका ब्रॉड हार्टेड माणूस या ठिकाणी एकनाथजी, मी त्यांना आज नाही, मी तीस वर्षापासून बघतोय, कारण मी आणि ते सोबतच विधानसभेमध्ये या ठिकाणी मी आहोत. त्यामुळे मी त्यांना चांगलं ओळखतो, त्यांचा स्वभाव मला माहीत आहे. त्यामुळे अशा छोट्या मोठ्या गोष्टीमुळे ते रुसले आहेत, रागावलेले आहेत, चिडले आहेत असं अजिबात होणार नाही. परवा त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे.
लाडक्या बहिणींना.
नाही, मला वाटतं ही काही मोठी दोन तीन लाख लोकांची सभा त्या ठिकाणी होणार नाही. हा ओपन कार्यक्रम नाही मागच्यासारखा. या ठिकाणी तीस हजार जवळपास खुर्च्या ठेवल्या गेलेल्या आहेत. पाच दहा पाच सात हजार इकडे तिकडे होतील मला वाटतं, पण तीस पस्तीस हजार लोकांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे, त्यांना पत्रिका देण्यात आलेल्या आहेत. हा जाहीर कार्यक्रम नाही, त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींनी यावं, लाखाच्या संख्येत यावं, मला वाटतं असा हा कार्यक्रम नाही.